चारित्र्याच्या संशयावरून पतीनं पत्नीचा खून केल्याची घटना घडली आहे. शिराळा तालुक्यातील मांगले इथं घडलेल्या या घटनेनंतर पती मंगेश कांबळे स्वतः शिराळा पोलीस ठाण्यामध्ये हजर झाला. पोलिसांनी त्याला शिराळा सत्र न्यायालयासमोर उभं केलं असता त्याला पाच दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. शिराळा तालुक्यातील मांगले इथं मंगेश कांबळे हा भाऊ निलेश आणि आईसह पंधरा वर्षांपासून राहतो. मांगले ते काखे रस्त्यावर jotiba मंदिरासमोर रामचंद्र वाघ यांच्या कौलारू घरात हे कुटुंब भाड्यानं राहतं. मंगेश आणि प्राजक्ताचा आठ वर्षांपूर्वी प्रेमविवाह झाला होता. मंगेश हा काही वर्षापासून पत्नी मुलासह मुंबईमध्ये खासगी कंपनीत काम करत होता. चार दिवसांपूर्वी मंगेश, त्याची पत्नी प्राजक्ता, सहा वर्षाचा मुलगा शिवम आणि तीन वर्षाची मुलगी शिवन्या हे सर्व मुंबईहून गावाकडे आले होते. गुरुवारी सकाळी निलेश आणि त्याची आई देववाडी इथं कार्यक्रमासाठी गेले होते. घरी मंगेश, प्राजक्ता आणि दोन्ही मुलं होती. दरम्यान चारित्र्याच्या संशयावरून सकाळी निलेश आणि प्राजक्ता यांच्यामध्ये वाद झाला. हा वाद विकोपाला जाऊन दारूच्या नशेत मंगेशनं प्राजक्ताचा ओढणीनं गळा आवळून खून केला. त्यानंतर मृतदेह बाजूच्याच खोलीतील विद्युत पंपाच्या मोकळ्या पेटीत कोंबून ठेवला. खून केल्यानंतर मंगेश कांबळे स्वतः शिराळा पोलीस ठाण्यात हजर झाला. त्याच्या म्हणण्यानुसार पोलिसांनी घटनास्थळी जाऊन मृतदेह ताब्यात घेतला. या प्रकरणी मयत प्राजक्ताच्या आईनं शिराळा पोलिसात फिर्याद दिली आहे. पोलिसांनी मंगेश कांबळेला अटक करून शिराळा तालुका सत्र न्यायालयात हजर केलं असता न्यायालयानं त्याला पाच दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे.